नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वामी समर्थ. वास्तुशास्त्रानुसार घरापुढे कोणती झाडे लावावी आणि कोणती झाडे लावू नये? अशुभ आणि शुभ झाडे. वास्तुशास्त्रानुसार घरासमोर शुभ झाडे जसे की तुळस, केळी, अशोक, जास्वंद, नारळ आणि मनी प्लांट लावणे चांगले मानले जाते. काही झाडे जसे की मेहंदी, रेशीम, ताड, बाबळी, चिंच आणि काटेरी झाडे घरासमोर लावू नयेत, कारण ती वास्तुदोष आणि नकारात्मकता वाढवतात. शुभ झाडे. तुळस. तुळस हे लक्ष्मीचे रूप मानले जाते आणि घरामध्ये समृद्धी आणि नकारात्मकता दूर करते आणि सकारात्मकता आणते. केळी. केळीचे झाड भगवान विष्णूचे प्रतीक आहे आणि घरात लावल्याने सुख समृद्धी येते. अशोक. अशोकचे झाड घरामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण करते. जास्वंद. जास्वंद लावल्याने घरात आनंदी आणि सकारात्मक वातावरण निर्माण होते. नारळ. नारळ लावल्याने घरात सुख समृद्धी आणि सकारात्मकता टिकून राहते. मनी प्लांट. मनी प्लांट लावल्याने घरात सकारात्मक ऊर्जा आणि आर्थिक समृद्धी येते. अशुभ झाडे. मेहंदी. मेहंदीचे झाड घरासमोर लावू नये, कारण ते नकारात्मक ऊर्जा निर्माण करते. रेशीम. रेशीमचे झाड लावल्याने घरात भांडण आणि वाद निर्माण होण्याची शक्यता असते. ताड. ताड लावल्याने घरात नकारात्मकता आणि वाईट शक्ती आकर्षित होतात. बाबळी. बाबळीचे झाड लावल्याने घरात वाद आणि समस्या निर्माण होऊ शकतात. चिंच. चिंचेचे झाड लावल्याने घरात नकारात्मक ऊर्जा आणि वास्तुदोष निर्माण होतात. काटेरी झाडे. काटेरी झाडे लावल्याने घरात वाद आणि नकारात्मक ऊर्जा निर्माण होऊ शकते. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thanks for watching.